श्रावण महिन्याच्या विशेष पर्वानिमित्त आपण जाणून घेणार आहोत वाशीम जिल्ह्यातील विठोली येथील हेमाडपंथी वास्तुकलेतील महादेव मंदिराबाबत. हे असे मंदिर आहे जिथे शिवपार्वती चौरस खेळतात. एक असे मंदिर जिथे आजही नऊ जिवंत समाध्या आहेत, जिथे ऋषीमुनींची तपोभूमी आहे, जिथे जात पात धर्म विसरून गावकरी एकत्र येतात आणि उत्सवात सहभागी होतात. दिसतो फक्त एकोपा, सलोखा आणि भाविक भक्तांची श्रद्धा. आजही येथे हिमालयातून साधू तपस्या करता येतात असे इथले भाविक भक्त सांगतात. चला तर मग आमच्यासोबत या पर्दाफाश कार्यक्रमातून एका नव्या प्रवासाला. सर्वात आधी आपण जाणून घेऊया की नेमकी हेमाडपंथी वास्तुकला आहे तरी काय. तर या वास्तुकला तेराव्या शतकातील देवगिरीच्या यादव राज्य युगात विकसित झालेली आहे. तिचं नाव घेण्यात येतं हेमाडपंत, म्हणजेच हेमाद्री पंडित या बुद्धिमान मूळ मंत्रीच्या नावावरून पडले आहे. या शैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ड्राय मेसनरी, काळा लावाचा बेसॉल्ट आणि लिंबाचा उपयोग करून कोणताही चुना सिमेंट न वापरता बांधणी केली जाते. वास्तूचे कोरीव शिल्प, सोलंकी किंवा तारड्याचे भूमिती आकार आणि अतिशय कुशल हाताळणी या शैलीचे ठळक गुण आहेत. या शैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे ड्राय मेसनरी. अमरावतीवरून तब्बल एकशे तीस किलोमीटर अंतरावरील मनोरा तहसीलमध्ये येणार एक छोटंसं गाव विठोली. या गावाबाहेर एक पूर्वमुखी महादेव मंदिर आहे. साधारणतः महाराष्ट्रात महादेव मंदिर हे उत्तरमुखी असते, मात्र हे एकमेव असे मंदिर आहे जे पूर्वमुखी असून बाजूलाच पार्वती मातेचे मंदिर आहे. असं म्हणतात की एक दिवसीय महादेव आणि पार्वती यांचे चौसर खेळ खेळताना भांडण झाले आणि दोघेही रुसून विरुद्ध दिशेला तोंड करून निघून गेले. जिथे महादेव आणि पार्वतीचे भांडण झाले तेच हे वाशीम जिल्ह्यातील विठोली ठिकाण. या विशेष बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळये यांनी.
नमस्कार भाविक भक्तांनो, सध्या श्रावण महिना सुरू आहे आणि या श्रावण महिन्यात आपण सर्व भाविक भक्त नेहमीच पूजा अर्चा करीत असतो. पण ही करीत असताना महादेवांचे, शंकराजीचे हे मंदिरं गावागावात आहे आणि बऱ्याच काही मंदिरांचा इतिहास आजपर्यंत पुरातत्व विभाग म्हणा की आपले जाणकार लोक म्हणा की त्यांना माहीत अजूनही पडलेला नाही. काही असे मंदिर आहेत की जे प्रकाश झोताच्या बाहेर आहे. आपण अशाच काही मंदिरांचा शोध घेतोय आणि त्या मंदिरांची आख्यायिका जाणून घेण्यासाठी आपण नेहमीच समोर असतो आणि नेहमीच आपण तिथे जाऊन ती आख्यायिका माहिती करून घेतो आणि आपल्या प्रेक्षकांपर्यंत नेहमीच पोहोचवण्याचा प्रयत्न आपण करीत असतो. आज अशाच एका आम्ही अमरावतीपासून तब्बल एकशे तीस किलोमीटर दूर वाशिम जिल्ह्यामध्ये मानोरा तालुक्यात एक छोटंसं गाव आहे विठोली.
त्या गावात आलेलो आहोत आणि त्या गावाचा इतिहास हे खूप मोठा आहे आणि तो इतिहास उजागर करण्यासाठी आम्ही एक छोटंसं पाऊल उचललेलं आहोत आणि त्या पावलानुसार आज आम्ही आपल्या आमच्या मागे जे मंदिर बघताय ते पार्वतीचं मंदिर आहे आणि या मंदिराची खूप मोठी एक आख्यायिका आहे, ती आमच्या कानावर आली म्हणून आम्ही आज या गावामध्ये आलो. आणि निश्चितच या मंदिराचा, माझ्या मागे जे मंदिर आपण बघताय या मंदिराचा इतिहास नेमका काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कारण आपण बघताय हेमाडपंथी मंदिरं बऱ्याच ठिकाणी आहे आणि हे सुद्धा एक हेमाडपंथी मंदिरातलाच एक भाग आहे. कारण आपण जर बघितलं तर जिथे जिथे हेमाडपंथी मंदिर आहे त्या हेमाडपंथी मंदिराच्या बाजूला कमीत कमी एक ते दीड किलोमीटर अंतर म्हणा की दोनशे मीटर अंतर म्हणा की अर्धा किलोमीटर अंतर म्हणा, या अंतरावर एक नदी निश्चितच असते. त्याचं कारणही तसंच आहे. ही जे हेमाडपंथी मंदिरात वापरलेले जे पाषाण आहेत हे ते पाषाण जे आहे जेव्हा मंदिरं बांधली गेली आहे ती पाषाण या नदीच्या पात्रानंच आणल्या जाते आणि जिथे जिथे ही मंदिरं उभारलेली आहे त्या मंदिराचा जर प्रत्येक मंदिराचा तुम्ही परिसर बघा, निश्चितच तुम्हाला नदीच्या पात्रापाशीचा परिसर आणि जंगलात असलेला परिसरच निवडला जातो, गावापासून अंतर असते. असेच काही मंदिरं हेमाडपंथी मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. काही मंदिरांचे तर घुमट अर्धे राहिलेले आहे, त्याच्या आख्यायिका आहे. कोणी म्हणतं ही मंदिरं राक्षसानं बांधलेली आहेत, कोणी म्हणतं ही मंदिरं देवानं बांधलेली आहे, पण प्रत्यक्षात ही मंदिरं कोणी बांधलेलं अजूनही कोणी इतिहासकार पण, कारण इथे पुरातत्व विभागाचे बरेच काही शोध मोहीम राखलेले आहे आणि त्या शोध मोहिमेमध्ये पुरातत्व विभागाला पण सत्य समोर आलेलं नाही. आणि हे सत्य काय आहे हे जुने जे लोक आहेत त्यांना आपण विचारू आणि कशा प्रकारची या मंदिराची आख्यायिका आहे ही आज आपण बघणार आहोत. आपल्यासोबत आहेत माणिकराव पाटील, विठोली येथील ग्रामस्थ आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करतोय. नमस्कार सर, आपला सर्वप्रथम आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्यावा.
नमस्कार. मी माणिकराव पाटील, विठोली, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम येथील मी सन एकोणीसशे एकाहत्तरपासून या ठिकाणी पूजा करीत आहोत आणि माझ्या कारकिर्दीपासून हे जवळपास या ठिकाणी एकही मूर्ती हजर नव्हती, सर्व तुकडे पडलेले मूर्तीचे होते. आणि त्यावेळेस एकोणीसशे बहात्तरमध्ये या ठिकाणी शिवपार्वतीची मूर्तीची स्थापना करण्यात आली. तसेच महादेवाच्या मंदिरातसुद्धा लिंग नव्हते, तेव्हा हे लिंग नर्मदेमधून आणून या ठिकाणी त्या लिंगाची स्थापना केली.
शिवाय या मंदिरातील अशी आख्यायिका आहे की की या मंदिराच्या महादेवाचे मुख उत्तरेकडे न राहता पूर्वेकडे आहे. कारण या ठिकाणी शिव आणि पार्वती हे दोघं असल्यामुळं या दोघांचा इथे चौसर खेळण्याची जागा आहे. ते चौसर खेळता खेळता त्यांच्या दोघांचं भांडण झालेलं आहे. त्या भांडणामधून महादेवांनी आपले तोंड पूर्वेकडे फिरवले आहे. त्यामुळे अशी आख्यायिका आहे की बाबा महादेवांनी उत्तरेकडे न राहता हे तोंड पूर्वेकडे आहे. आमच्या इथे सर्व असे उत्तरेकच आहे सगळे म मंदिराचे तोंड महादेवाचे, परंतु या ठिकाणचे जे तोंड आहे ते पूर्वेकडे आहे. शिवाय आम्ही येथे खोदकाम करण्याकरता ओटा बांधण्यासाठी खोदकाम करता करता या ठिकाणी कमीत कमी नऊ फूट उंचीचे सांगाडे मिळाले. अशावरून असं वाटते की हे लोक हेमाडपंथी असल्यामुळे याच लोकांनी हे मंदिराचे बांधकाम केले असे असं वाटते.
मित्रांनो, आपण हे बघता आहे की या मंदिराचा इतिहास खूप जुना आहे. कोणी बांधलं, कसं बांधलं आणि कशासाठी बांधलं याचा कोणताही पुरावा नाही. परंतु मागील काही काळामध्ये निजामशाही होती, निजामशाहीमध्ये बरीच मंदिरं खंडित केली होती ती आणि त्याच अनुषंगानं ह्या ज्या मंदिराला सुद्धा धोका बसला होता आणि त्यामुळे या मंदिराच्या मूर्त्या आणि शंकरजीचे लिंग जे होते ते भंग झालेले होते आणि त्यामुळं ग्रामस्थांनी पुढाकार घेऊन या मंदिरामध्ये एक मूर्ती स्थापन केली आणि शंकरजीच्या मंदिराला लिंग बसवलेले आहे.
खालसा बसलेला सर्व पडले
तर ही परिस्थिती जर लक्षात घेतली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की म्हणजे मंदिरं हेमाडपंथी असताना जेव्हा इथे पुरातत्व विभागाने खोदकाम केलं, पुरा पुरातत्व विभागाने जेव्हा खोदकाम केलं तिथे काहीतरी सांगाळे म्हणा की समाधी अवस्थेमध्ये समाधी अवस्थेमध्ये त्या नऊ अशा समाधी अवस्थेमध्ये काही आढळले आणि हे नऊ लोक जे होते त्यांनीच हे मंदिर बांधलं असावं अशी धारणा गावकरी सांगताना सांगतात, परंतु सत्य काय आहे अजूनही कोणाला समजलेलं नाही.
समाधी अवस्थेमध्ये कमीत कमी नऊ फूट उंची
हे या ठिकाणी विशेष. याचबरोबर प्रत्येक ठिकाणी एक आख्यायिका आपण म्हणतो आपल्या घरातच भांडणं होतात, परंतु शिवपार्वतीचे पण भांडणं झालेले आहेत आणि त्या शिवपार्वतीचे भांडणं झाल्यामुळं त्यांचं जे मुख आहे नेहमी पूर्वेला असतं, उत्तरेला असतं, पण ह्या भांडणामुळं त्यांनी आपलं मुख फिरवून हे उत्तरेला केलेलं आहे.
उत्तरेला
या ठिकाणी हे विशेष अशी आख्यायिका नेहमीच आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या ग्रंथामध्ये वाचतच असतो आणि विशेष म्हणजे प्रत्येक वेळी आपण जे काही ग्रंथ वाचले त्यामध्ये एक उल्लेख नेहमी आपल्याला आढळतो की तो म्हणजे शंकर पार्वती नेहमी चौसर हे खेळत होतात आणि त्या चौसरात खेळतानाच बऱ्याच वेळा त्यांचे जे वादविवाद म्हणा किंवा भांडण आपण म्हणतो ज्याला, ते होत असतात आणि त्यामुळं अशा पद्धतीचा परिणाम इथं दिसतोय.
पूर्वे
निश्चित हे मंदिर कधी बांधलं हा यक्ष प्रश्न असला तरी मंदिराची देखरेख आजही ग्रामस्थ, इथं कोणत्याही प्रकारची ट्रस्ट नाही, इथे कोणत्याही प्रकारच्या स- शासकीय यंत्रणा कार्यरत नाही. अजून काही पुरातत्व विभागवाले काही मदत वगैरे करतात का?
नाही, कोणतीच मदत केलेली नाही. फक्त आम्हाला एकच एक हॉल लोकवर्गणीतून मिळालेला आहे.
मित्रांनो, जो
ते
इथे हॉल एक लोकवर्गणीतून आहे, त्यानंतर एक दोन खोल्या इथे बांधलेल्या आहे. मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं जी कोणते कोणते कार्यक्रम वगैरे कोणते कोणते होतात
या ठिकाणी महाशिवरात्र, बारस आणि श्रावण महिना आणि नवरात्र हे मोठमोठे कार्यक्रम मोठे आवर्जून होतात.
या कार्यक्रमामध्ये नेमकं काय होतं?
आणि या क्रमामध्ये स्त्रिया आणि पुरुषांचे सर्व लोक भाग घेतात.
विशेष
स्त्रियांचा जास्तीत जास्त भाग या कार्यक्रमामध्ये राहतो.
तर इथे मोठ्याच्या मोठ्या पंक्ता अशा बसायच्या, पण त्या पंक्ता बसताना जे त्यामध्ये अन्ना लागणारं पीठ आहे, लागणारं मीठ आहे आणि लागणारे भाजी आहे, ही या गावातल्या प्रत्येक घरातून थोडी थोडी गोळा करून इथं ही पंक्ता मोठ्याच्या मोठ्या पंक्ता, मग तिथे लाखो लोक जरी जेवले तरी ते अन्न कधी अपुरे पडलेलं नाही, हे मात्र विशेष. आणि यामध्ये कोणी ट्रस्टी नाही, कोणतीही शासकीय यंत्रणा नाही, परंतु गावकऱ्यांची एकजूट इथे कुठेतरी दिसते आणि त्या एकजुटीच्या माध्यमातून या मंदिराची वाटचाल सुरू आहे. निश्चितच आपण इतरही मंदिराचा इतिहास असाच आपल्यासमोर आणणार आहोत. आज तुर्तास वाशिम येथील विठोली मंदिराचा इतिहास आपण बघताय आणि यामध्ये नक्कीच आपण एक वेळ तरी या ठिकाणी आपण भेट द्या, या नैसर्गिक दृश्याचा, नैसर्गिक रम्य परिसराचा आपण आस्वाद घ्यावा आणि इथे आलेला भक्तांच्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतात अशी येथील गावकऱ्यांची, मंडळांची एक भावना आहे. आणि निश्चित ही सत्य आहे की असत्य ही नंतरचा पण प्रश्न आहे श्रद्धेचा, आणि आपल्या मनात जर श्रद्धा असेल तर निश्चितच आपले यश हे कायम असते. काय मंदिराचा इतिहास काय सांगाल तुम्ही?
मंदिराचा इतिहास सांगायचं झालं, हे हेमाडपंथी मंदिर आहे. खूप पुरातन काळामध्ये हे मंदिर बांधलं गेलेलं आहे आणि मंदिराची खरी माहिती म्हणजे इथे समाध्या निघाल्या होत्या. जवळपास चौदाशे पंधराशे वर्षापूर्वीचा आमच्या या मंदिराचा इतिहास आहे. आणि इथे शिवाचा आणि पार्वतीचा जोडा, जुना हेमाडपंथी जोडा हा फक्त विठोली ग्राम येथेच आहे. हे तुम्हाला जुनं मंदिर शिवपार्वतीचा जोडा महाराष्ट्रात इतर कुठेही पाहायला मिळणार नाही. या मंदिराची विशेषता आहे. आणि इथे समोर काही समाध्या निघाल्या होत्या, जिवंत समाध्या, त्याचे फोटो आतमध्ये लावलेले आहेत. आणि हे असा सर्व मंदिराचा इतिहास आहे. झाला म्हणजे असं, हा जो इथं समोर आपल्याला ओटा दिसतोय तो ओटा मातीचा होता. तो ओटा सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधायचा म्हणून तेव्हा गावकऱ्यांनी ते ओटा, त्या ओट्याचं खोदकाम करणं चालू केलं. खोदकाम करता करता खोदणाऱ्याची तिकास त्या समाधीच्या कवटीवर लागली आणि त्या कवटीचा एक भाग त्या तिकाशीला चिपकून बाहेर निघाली. मग तेव्हा विळ्याने करून व्यवस्थित करून ते समाध्या उकरल्या असता तर ते समाधीच्या अवस्थेत ज्या अवस्थेत ऋषीमुनी तपश्चर्या करतात त्या तपश्चर्याच्या अवस्थेत ते आम्हाला दिसून आल्या. परंतु त्यानंतर पुन्हा विधिवत पूजा करून त्यांना पुन्हा तिथे समाधी देण्यात आली. पण त्या ते जे त्यांची बसण्याची मुद्रा होती त्याच्यावरून असं वाटतं की ते ऋषीमुनीच असतील, पण नेमकं ते कोण आहेत हे आम्ही तेवढं सांगू शकत नाही.
त्यांचा परिचय करून घेऊया.
राम राम. मी विटोली येथील नागरिक धनंजय पाटील आपल्यासोबत संवाद करत आहे आणि त्या संवादासाठी न्यूज मराठीवाल्यांचे फार मोठे उपकार लाभले. कारण की आजकाल असं होऊन राहिलं की प्रत्येक ठिकाणी मीडियावाले पोचते तर असं काही नाही. आणि त्याच्यातनी विशेष म्हणजे आमचं गाव हे विदर्भीय विदर्भात असल्याच्यानं ग्रामीण भाग, यामुळे या गावाचा इतिहास हे आहे हे थोडा मांगर सरलेला आहे. आता हे ग्रामीण भागात आहे, पण विशेष म्हणजे ग्रामीण भागात असून इथं शिव आणि पार्वती या दोघांचा इथे वास्तव आहे. हा वास्तव याला एक आख्यायिका आहे. मला तरी असं वाटते की अंदाजे शेके चौदाशे मधला हा इतिहास असला पाहिजे. त्यावेळेस या मंदिरावर पूर्ण वरे अशी शिखर सारखी माती राहायची आणि माती टाकल्यानंतर त्याच्यावर गवत हे ते फुटाचं. मग काही कालानंतर आमच्या येथील असे काही ज्येष्ठ नागरिक होते, आमचे दयाराम सेठ भुतडा, गणेश पाटील असे काही मोठमोठे माणसं होते. त्याने विचार केला की काय करायचं बुवा, मग असं करू आपण या शिव पार्वती मंदिराचा काही ना काहीतरी उद्धार करू. मग उद्धार करायचा तर भांडवल लागते आणि भांडवल म्हणलं की हे एक गाव साधारण आहे, जास्त दणकट नाही आणि अति गरीब नाही. मग इथं काय करायचं तर प्रत्येकाच्या घरातून वर्गणी यायला लागली. असं करता करता याचा एक जीर्ण उद्धाराचा पाया झाला. मग काय करायचं, सर्वप्रथम शिवाचं मंदिर चालू करू असं करून मग याने हे वर्गणी जमा केले. आणि इथे भागवत सप्ताह होत असल्यामुळे हरिभक्त पारायण याचा भागव भागवत सप्ताह घेतला. आणि त्या सप्त्यामध्ये खरोखरच मानाचं म्हणजे असं की त्या श्रीराम महाराजाच्या भागवतामध्ये अशी लौकिकता होती की जे कोणी वर्गणी देणार नाही ते सुद्धा इथे द्यायला लागले. आणि त्या वर्गणीचा भरगच्च पैसा असा जमा झाला आणि सर्वप्रथम शिव मंदिराची सुरुवात झाली. त्यावेळेस हे फार पूर्ण पडकं मंदिर होतं, इथं फक्त अंदरलाच गाभारा होता. आणि ते सुरुवात करताना आमचे अध्यक्ष साहेब दयारामजी शेठ हे इथे हजर राहिले आणि सुरुवात केली. आणि सुरुवात केल्याच्या नंतर याचा जीर्ण उद्धार होत गेला. आता होता होता मग सगळ्यांनी विचार केला की बुवा मग हे मंदिरासमोर हे एक मातीचा वटा, याला ते पुरातन काळातल्या खापरी विटा, मग हे सुद्धा दिसणार नाही. आता याच्यावर जी मूर्ती आहे हे कालभैरवची आहे.
विठोली मंदिराचा इतिहास आपण बघताय आणि यामध्ये नक्कीच आपण एक वेळ तरी या ठिकाणी आपण भेट द्या. या नैसर्गिक दृश्याचा, नैसर्गिक रम्य परिसराचा आपण आस्वाद घ्यावा आणि इथे आलेला भक्तांच्या ज्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतात अशी येथील गावकऱ्यांची, मंडळांची एक भावना आहे. आणि निश्चित ही सत्य आहे की असत्य ही नंतरचा पण प्रश्न आहे श्रद्धेचा, आणि आपल्या मनात जर श्रद्धा असेल तर निश्चितच आपले यश हे कायम असते. मी नितीन पाटील मुळे, नंबर वन न्यूज चॅनल संपादक, तसेच मी नितीन पाटील मुळे, news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.